सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
बौद्धगया मंदिर मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ शहापुरात शांतता रॅली. जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या गौतम बुद्धाच्या मंदिरावरील ताबा अशांतीचं कारण, शहापूर तहसीलदारांना निवेदन सादर. अवघ्या जगाला शांतीचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध यांच्या बौद्धगया मंदिरावरून सुरू असलेल्या वादाने अशांतीचे वातावरण निर्माण होणे हा विरोधाभास आहे. बिहार स्थित गया येथील बौद्धगया मंदिरावरील मालकी आणि बीटी कायदा या विरोधात जगभरात नाराजी असून निदर्शनं केली जात आहेत. आज शहापूर तालुक्यात बौद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ संत तुकाराम महाराज चौकापासून ते तहसील कार्यालयापर्यंत शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय बौद्ध महासभा शहापूर तालुका, आंबेडकर विचारधारेचे सर्व राजकीय पक्ष, सामाजिक व शैक्षणिक संघटना यांनी आयोजित केलेल्या शांतता रॅलीत बौद्ध बांधवांसोबत मोठ्या संख्येने भगिनी वर्ग देखील दाखल झाला होता. बिहारमध्ये गया हे हिंदू, बौद्ध आणि जैनांचं पवित्र स्थळ मानलं जातं. भगवान गौतम बुद्धांना येथेच बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाल्याने बौद्धांसाठी या स्थळाला विशेष महत्त्व आहे. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात सम्राट अशोकाने येथे बौद्ध मंदिर बांधले होते. तेराव्या शतकातील तुर्की आक्रमकांच्या हल्ल्यापर्यंत हे बौद्ध मंदिर अनुयायांच्या ताब्यात होतं. त्यानंतर मात्र मंदिराचा ताबा हिंदू धर्मियांकडे म्हणण्यापेक्षा ब्राह्मण वर्गाकडे आला. या विरोधात वर्षानुवर्ष विरोध होत असल्याने एकोणावीसशे अठ्ठेचाळीसमध्ये बौद्धगया टेम्पल विधेयक बिहार विधानसभेत मांडण्यात आलं. याच बौद्धगया टेम्पल ॲक्ट एकोणावीसशे एकोणपन्नास विरोधात आणि बौद्ध महाविहाराच्या मुक्तीसाठी सध्या शांततापूर्ण परंतु सबंध जगभर आंदोलने सुरू आहेत. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना आंदोलनकर्त्यांकडून शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे यांच्यामार्फत निवेदन देण्यात आलं.